मिरज हायस्कूल इथं लावण्यात आलेल्या फटाकेच्या स्टॉलवरती ग्राहकांनी फटाके खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. मिरज हायस्कूल इथं फटाके स्टॉलवर ग्राहकांनी प्रचंड गर्दी केली आहे. तसेच फटाके खरेदी करण्यासाठी ग्राहकांना आवाहन विक्रेत्यांनी केलं आहे. नगरपालिकेनं मिरज हायस्कूल इथं फटाके विक्रीसाठी परवानगी दिली आहे. मिरजेतील सर्व फटाके विक्रेते यांनी एकाच ठिकाणी स्टॉल लावले आहेत. फटाके विक्रेत्यांनी नागरिकांच्या सुरक्षेची काळजी घेतली असून सुरक्षेची सर्व यंत्रणा या ठिकाणी लावण्यात आली आहे. फॅन्सी फटाके तसेच सर्व प्रकारचे आधुनिक फटाके या ठिकाणी मिळत आहेत. फटाके विक्रेत्यांनी ग्राहकांना फटाके खरेदी करण्याचं आवाहन केलं आहे.
मिरज फटाका असोसिएशन यांच्या वतीने प्रशासनाने मिरज हायस्कूल मिरजच्या भव्य पटांगणात सर्व फटाके स्टॉलची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी पार्किंगची सोय व सर्व सुखसुविधांची आणि सुरक्षेची काळजी घेऊन या ठिकाणी फटाकेचे स्टॉल आपल्या सेवेसाठी आहेत. दिनांक सत्तावीसपासून हे फटाके स्टॉल सुरू आहेत व दिनांक एक नोव्हेंबरपर्यंत हे फटाके स्टॉल आपल्या सेवेसाठी मिरज हायस्कूल मिरज येथे सर्व फटाके स्टॉल असतील. याची सर्व ग्राहकांनी सु सर्व ग्राहकांना विनंती आहे की या ठिकाणी येऊन आपले फटाके त्यांनी घ्यावे.